खाजगी रुग्णालयावरील नियमन अधिक कठोर करण्यात येणार आहे. विशेषतः आपत्कालीन सेवांच्या बद्दल आपण त्याबद्दलचे निर्णय घेतोय. प्रत्येक खाजगी रुग्णालयात नो डिनायल पॉलिसी ही सक्तीची केली जाणार आहे. म्हणजेच अत्यवस्थ रुग्णास तातडीने सेवा नाकारता येणार नाही. हेल्थ केअर रिस्पॉन्स ट्रॅकर तयार करण्यात येणार आहे, जे रुग्णांच्यासाठी सेवा देण्यासाठी तत्परता आणि जबाबदारी यावर लक्ष ठेवेल. गर्भवती महिलांच्यासाठी विशेष हेल्पलाईन आणि रॅपिड रिस्पॉन्स टीम कार्यरत करण्यात येणार आहे. मी या ठिकाणी स्पष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगू शक इच्छितो की मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजींनी, आमच्या आरोग्य विभागाचे प्रकाशरावांनी आणि वैद्यकीय शिक्षणचे आमचे हसन मुश्रीफांनी, सगळ्यांनीच आम्ही सरकारनी आरोग्य सेवा हा केवळ एक व्यवसाय नाही तर ही सेवा आहे, ही जबाबदारी आहे आणि समाजाची बांधिलकी आहे. कोणताही रुग्ण तुमचा दरवाजा ज्यावेळेस ठोठवतो तेव्हा त्याला योग्य ती वैद्यकीय मदत मिळालीच पाहिजे, ही शासनाची स्पष्ट भूमिका आहे. त्या दुर्दैवी भगिनीच्या कुटुंबाप्रती मी शासनाच्या वतीनं संवेदना व्यक्त करतो आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो.